सरवडे येथील श्रेयस श्रीकांत मोरे या तरुणानं केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केलं. सी डी एस परीक्षेतून श्रेयसनं लेफ्टनंट पदाला गवसणी घातली. श्रेयसच्या या यशामुळे पुन्हा एकदा Kolhapur जिल्ह्यातील विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता दिसून आली आहे. तसंच सरवडे गावच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला आहे.
राधानगरी तालुक्यातील सरवडेमधील श्रेयस श्रीकांत मोरे या तरुणानं केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या सी डी एस परीक्षेत लेफ्टनंट पदाला गवसणी घातली आहे. विशेष म्हणजे देशातील तब्बल पाच लाखाहून अधिक विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली होती. त्यामध्ये श्रेयसनं दोनशे दहावा क्रमांक मिळवलाय. भारतातील सर्वात खडतर समजल्या जाणाऱ्या या परीक्षेत यश मिळवलेल्या श्रेयसचं प्राथमिक शिक्षण सरवडेमधील कुमार विद्या मंदिरमध्ये झालंय, तर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण सातारा सैनिक स्कूलमध्ये पार पडलं. त्यानंतर पुण्यातील ऑल इंडिया श्री शिवाजी मेमोरियल सोसायटीमधून त्यानं अभियांत्रिकीची पदवी प्राप्त करतानाच यू पी एस सीची तयारी सुरू केली. वडील श्रीकांत आणि आई सुवर्णा यांच्या पोटी एका सामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या श्रेयसनं अत्यंत खडतर परिस्थितीतून यश मिळवलंय. विशेष म्हणजे त्याचा मोठा भाऊ रोहितनं अलीकडंच मुंबई पोलीस कॉन्स्टेबल, मुंबई पोलीस चालक, Kolhapur S R P F आणि ग्रामसेवक अशा चार परीक्षेत यश मिळवलंय. त्यानंतर श्रेयसनं क्लास वन ग्रेडच्या लेफ्टनंट पदासाठी यश मिळवून मोरे कुटुंबियांना सुखद धक्का दिला. दरम्यान श्रेयसवर कौतुकाचा वर्षाव होत असून बिद्रीचे संचालक आर के मोरे, सरपंच रणधीर मोरे यांनी श्रेयसचं अभिनंदन केलंय. दुर्दम्य इच्छाशक्ती आणि जिद्द, मेहनत याच्या जोरावर यश मिळवता येतं हे श्रेयस मोरेनं दाखवून दिलंय.